गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर श्री गणेश विसर्जन लाईटचा वापर नागरिकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम करणारा ठरू शकतो या अनुषंगाने जिल्ह्यातील अनेक नागरिक ज्येष्ठ नागरिक व विविध सामाजिक संघटना यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे हा निवेदन सादर केलेलं होतं या अनुषंगाने भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट एक, एक अन्वये प्राप्त अधिकारांचा वापर करून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिनांक सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सार्वजनिक गणेश मंडळांनी विसर्जन मिरवणुकी डॉल्बी सिस्टम व लेझर लाईट वापर न करण्याचे आदेश दिले होते यांचा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी हे डॉल्बी सिस्टम व लेझर लाईटवर बंदीचा आदेश काढला होता परंतु जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्त हो सोलापूर यांच्या आदेशाविरोधात योगेश पवार यांनी दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्टर्स सोलापूर यांच्या कोर्टात स्टे मागितला होता व जिल्हाधिकारी यांनी गणेश विसर्जन मिरवणुकी डॉल्बी सिस्टम व लेझर शोला घातलेली बंदी ही बेकायदेशीर असल्यानं त्याला कोर्टानं स्थगिती देण्याबाबत याचिका दाखल केली होती परंतु लोकांच्या आरोग्याच्या व सुरक्षेच्या दृष्टीनं माननीय दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर सोलापूर यांच्या कोर्टानं जिल्हाधिकारी सोलापूर यांनी जिल्ह्यात डॉल्बी सिस्टीम व लेझर लाईट शो ला बंदी घातलेल्या आदेशाला स्थगिती देण्यास नकार दिला त्यामुळे जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिनांक सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी जारी केलेले आदेश बंदी कायम राहणार आहे शासनाकडून जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप राजपूत यांनी काम पाहिलंय